काही कथा नुसत्या ऐकण्यापुरत्या नसतात. त्या आपल्याला एका शापाची, एका अतृप्त इच्छेची आठवण करून देतात. चला तर मग आज आपण अशाच एका दंतकथेच्या मुळाशी जाऊया. ही कहाणी आहे मुंजा, एका शापित आत्म्याची.
तर हा मुंजा म्हणजे नक्की काय? ऐकलं तर असेलच, पण याचा खरा अर्थ काय? परंपरेनुसार असं मानलं जातं की ज्या मुलाची मुंज तर होते, पण लग्नाआधीच त्याचा मृत्यू होतो, त्याचा आत्मा अतृप्त राहतो. हो, आणि हाच तो अतृप्त भटकणारा आत्मा म्हणजे मुंजा. आणि खरं सांगायचं तर ह्याच एका व्याख्येत या संपूर्ण कथेचं रहस्य दडलेलं आहे. मग या शापित आत्म्याची पहिली ओळख होते तरी कशी? तर ही कथा सुरू होते एका अशा जागेवरून जिथे कोणी जायला धजावत नाही. विचार करा, गावाबाहेरचं एक स्मशान, मध्यरात्रीची वेळ आणि त्या स्मशानात असलेलं ते एक शापित पिंपळाचं झाड. आणि याच ठिकाणी एंट्री होते आपल्या कथेतील चार मित्रांची. गणेश, रोहन, अमोल आणि सचिन. कॉलेजची तरुण मुलं, उत्साहाने सळसळणारी. आणि याच उत्साहाच्या भरात धाडस दाखवण्याच्या नादात ते एकमेकांना एक धोकादायक आव्हान देतात. त्यांना जराही कल्पना नव्हती की हे एक आव्हान त्यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकणार आहे.
आणि ते आव्हान काय होतं? हेच ते वाक्य, आज रात्री 12ला स्मशानात बसायचं, जो घाबरला तो भ्याड. बस, एका क्षुल्लक धाडसापायी उचललेलं हे एक पाऊल त्यांच्या नशिबाचे दरवाजे एका अशा भयंकर वास्तवासाठी उघडतं जिथून परत येणं जवळजवळ अशक्य होतं.
ते तर निघाले होते आपलं धाडस सिद्ध करायला, पण त्यांना हे कुठे माहीत होतं की त्या पिंपळाच्या झाडाखाली, त्या मिट्ट काळोखात त्यांची वाट कोणीतरी पाहत होतं. पण कोण? आणि ठरल्याप्रमाणे मध्यरात्री ते चौघं त्या पिंपळाखाली पोहोचले सुद्धा. सुरुवातीला तर सगळं कसं नॉर्मल वाटत होतं, अगदी मज्जा मस्ती, हसणं, फोटो काढणं सुरू होतं. पण त्यांना हे माहीत नव्हतं की त्या अंधारात कोणीतरी त्यांच्यावर नजर ठेवून आहे आणि वातावरणातली ही शांतता आता काही क्षणांचीच सुपतीये.
आणि मग खरा खेळ सुरू होतो. हे फक्त पहिले संकेत होते, धोक्याची पहिली घंटा. अचानक कुठून तरी एक दगड त्यांच्या दिशेने येतो. कोणी फेकला, कुठून आला, काहीच पत्ता नाही. आणि
या एका वाक्यातून त्या आत्म्याची ती अतृप्त इच्छा, ती तडफड समोर येते. त्याला दुसरं काहीही नकोय, त्याला हवंय फक्त लग्न. आता मात्र गणेशची ही अवस्था बघून त्याचे मित्र प्रचंड घाबरतात. काहीही करून त्याला वाचवायचं या एकाच विचाराने ते गावातल्या एका अनुभवी मांत्रिकाकडे म्हणजे बडगे बाबांकडे धाव घेतात. आणि मग सुरू होतो गणेशच्या मुक्तीसाठी एक विधी, एक असा प्रयत्न जो शेवटी अयशस्वी ठरणार होता.
तर हा मुक्तीचा विधी पार कसा पडला? बघा, बडगे बाबा येतात, ढपाचा ताल सुरू होतो, मंत्रोच्चार घुमू लागतो आणि तेवढ्यातच गणेशच्या शरीरातून तो आत्मा किंचाळतो, "माझं लग्न लावा, नाहीतर सगळ्यांना घेऊन जाईन." मग एक उपाय म्हणून त्या आत्म्याचं लग्न एका बाहुलीशी लावून दिलं जातं. पण विधी पूर्ण होताच ती बाहुली अचानक पेट घेते आणि जळून खाक होते. सगळीकडे काळा धूर पसरतो आणि क्षणभर सगळ्यांना वाटतं, चला, संकट टळलं, आत्मा निघून गेला.
त्या घटनेनंतर खरंच गावात शांतता पसरते. गणेश पण हळूहळू बरा होऊ लागतो, एकदम पूर्वीसारखा वागतो, बोलतो. सगळ्यांच्या जीवात जीव येतो. सगळ्यांना वाटतं, चला, अखेर ते संकट टळलं. पण खरंच सगळं संपलं होतं? गणेश खरंच त्या शापातून पूर्णपणे मुक्त झाला होता, की ही फक्त वरवरची शांतता होती, एका मोठ्या वादळापूर्वीची?
कारण या कथेचा खरा शेवट, तो तर अजून बाकी होता. काही दिवस जातात, सगळं एकदम शांत. गणेश घरी एकटाच असतो आणि आता त्यालाही वाटत असतं की चला, सगळं काही आता ठीक झालंय.
आणि मग तो क्षण येतो, तो क्षण जो संपूर्ण कथेलाच एक वेगळी भयाण कलाटणी देतो. गणेश सहज म्हणून आरशात पाहतो आणि त्याला दिसतं त्याच्या खांद्यावर मुंजाचा तो पवित्र धागा. याचा अर्थ एकच होता, तो आत्मा कधीच निघून गेला नव्हता, तो अजूनही तिथेच होता, गणेशच्या आत.
आणि त्याच क्षणी आरशातून एक थंडगार भयावह आवाज घुमतो, "माझं लग्न अजून बाकी आहे." हे एक वाक्य पुरं होतं हे सांगायला की ही कथा संपलेली नाही, उलट ती आता नव्याने सुरू होणार आहे. आणि हेच तर वैशिष्ट्य आहे अशा लोककथांचं, नाही का? त्या कधीच पूर्णपणे संपत नाहीत. त्या आपल्याला एका प्रश्नासोबत सोडून जातात की खरंच अतृप्त इच्छा असलेले आत्मे असे भटकत असतील का? की या सगळ्या कथा म्हणजे फक्त आपल्या मनातल्या भीतीचे एक प्रतिबिंब आहे? याचं उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही, कारण काही शाप पिढ्यानपिढ्या जिवंत राहतात.